सगळ्यांचं नाव घेण्याची इच्छा आहे, पण कमी ओव्हरमध्ये जास्त रन काढायचे असल्यामुळे सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर बसलेले शिवसेनेचे अधिकृत उमेदवार, एकोणचाळीस उमेदवार, पुरस्कृत उमेदवार सगळे दहा उमेदवार, समोर बसलेल्या सगळ्या माझ्या मतदार बंधूंनो, लाडक्या बहिणींनो, पत्रकार मित्रांनो आणि चोरून ऐकणाऱ्या माझ्या राष्ट्रवादी आणि भाजपच्या बांधवांनो, दमदम में दम नहीं, खैर करो जान की. तुम्ही थोडं बसला तर थोडं बाजूला ते लोकांना दिसणार नाही, प्लीज विनंती आहे. एकदम आ, दम दम में दम नहीं, खैर करो जान की, पर्दा उठाकर देखो तलवार खडी है Shivsena की. Ahilyanagar मध्ये मी काय आजपासून येत नाहीये. आदरणीय अनिल भैयांबरोबर मी आमदार होतो. अनिल भैया असताना पण मी राज्यमंत्री होतो, नंतर कॅबिनेट मंत्री झालो. एक चांगलं नेतृत्व या शहरामध्ये होतं, पण ते आपल्यातनं गेलं. आजची सभा सुद्धा अचानक सभा ही माझ्याकडे आली. लोकांना वाटलं आता Eknath Shinde येत नाही, Gulabrao Patil येत नाही. अरे Eknath Shinde नाही आले चालेल, ते पण दाढीवाले, मी पण दाढीवाला आहे. ते नाही आला पण त्यांचा पठ्ठा Gulabrao Patil इथं आलाय, Ahilyanagar ला जागा करायला आलाय. माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी या शहराच्या बाबतीतल्या समस्या सांगितल्या. माझं चॅलेंज आहे आमदारांना, माझं चॅलेंज आहे राष्ट्रवादीवाल्यांना, सांगा Ahilyanagar च्या पाण्याची एक एक एकशे सात कोटीची योजना कोण मंजूर केली? या पट्ट्यानं मंजूर केली. पोरं आम्ही पैदा करायचे आणि बारसं तुम्ही करायचा, हा धंदा आमचा नाही. पण आम्ही हे कधी मिरवलं नाही, आम्ही हे सांगितलं नाही. Ahilyanagar हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. पाच वेळेस या भागामध्ये अनिल भैया या भागातून आमदार झाले. या ठिकाणी तीन वेळेस महापौर झाले आणि आमच्याच मित्रांनी आमच्याशी लव्ह मॅरेज तोडलं. काल परवाकडे कोणीतरी बडबडला, पन्नास खोके बिलकुल ओके. अरे जर आम्ही उठाव केला नसता, आम्ही मंत्रिपदाला लात मारून तुमच्या बरोबर आलो नसतं तर तुमची स्थिती काय राहिली असती हे तुम्ही विचार करा.
Ahilyanagar चं मी बघतोय, पोलीस स्टेशनचे पोलीस रामकृष्ण हरी वाजवा तुतारी यांची पोलीस पिस्तूल घेऊन दादागिरी करतो. कुठे राहिलाय कायदा? अरे भगव्या सैनिकाच्या आडवी येऊ नका. शंभर दिवस हिजड्यासारखे जगायला आम्ही आलो नाहीये, दहा दिवस वाघासारखे जगून मरायला आलेले आम्ही शिवसैनिक आहोत. दादागिरीची भाषा आम्हाला शिकवू नका, तो धंदा आमचा आहे. असेच काही आमदार झालो नाही आम्ही. तीनशे दोन, तीनशे सात, प्लेन चॅप्टर एकशे एक्कावन्न सगळं माहिती आहे आम्हाला. ज्याच्यावर साली केस नाही तो साला शिवसैनिकच होऊ शकत नाही, हे मानणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. त्यामुळे Ahilyanagar च्या शिवसैनिकाला धमकी बिमकी हा विषय डोक्यातून काढून टाका. आमचा तो पैलवान आहे, त्याच्यावर केसेस भरली, खोट खोटी केस. हा झिंजुर्डेवर केस भरली. अरे तो पैलवान आहे, हा अशी उपटी मारल की तुम्ही चारी मुंड्या चीत झाल्याशिवाय राहणार नाही, ही आमची शपथ आहे. आणि तुम्हाला पाडण्याकरता माणसांची पेक्षा माणसांची कमी गरज आहे. या बसलेल्या माझ्या लाडक्या बहिणी यांच्या मनामध्ये एकच फोटो आहे, त्याचं नाव आहे एकनाथराव संभाजीराव शिंदे. काय रुबाब वाढवला तुमचा. एसटी मध्ये अर्ध तिकीट, अशी बसते एसटीत, अशी बसते माझी माय एसटीत. आ महिलांना दीड हजार रुपये द्यायला लागले, त्याच्यावर टीका झाली. दीड हजाराची किंमत त्यांना काय करणार, जे सोन्याचे चमचे घेऊन जन्माला आले ते गरीबालाच करणार दीड हजारची किंमत. पहिले या बाया माणसांकडे पैसे मागायचात, आता उलट झालंय, आता माणसं बायांकडे पैसे मागायला लागले. हा रुबाब कोणी वाढवला? एकनाथराव शिंदेने वाढवला. आपला भाऊ भाऊबीजीला रक्षाबंधनला दोन वेळेसच पाच पाचशे टाकतो आणि हा भाऊ दर महिन्याला पंधराशे टाकतो. पैसे देताना ना हिंदू पाहिला, ना मुसलमान पाहिला, ना बौद्ध पाहिला. या देशामध्ये जो राहतो, या देशामध्ये जी माझी महिला राहते, त्या महिलेला या ठिकाणी प्रत्येकीला पंधराशे रुपये दिले. मुलीला मोफत शिक्षण देणारा पहिला मुख्यमंत्री या देशात आहे, ज्याचं नाव एकनाथराव संभाजीराव शिंदे आहे.
मुलगी जन्माला आल्यानंतर पहिल्या वर्षी तिच्या नावावर सात हजार, ती अठरा वर्षाची झाल्यानंतर एक लाख एक हजार. तिच्या लग्नाची काळजी संपवून टाकणारा पहिला एकनाथराव शिंदे साहेब हा पहिला मुख्यमंत्री आहे. एकनाथराव शिंदे एकनाथराव शिंदे नावानं लय बोलले. साठ आज आमदार ऐंशी पैकी निवडून आणणारा देशातला एकमेव नेता या. ऐंशी जागा लढले आणि साठ आमदार आणले. अरे Ahilyanagar तर आमचा बालेकिल्ला आहे, तुम्ही किती बी करा हल्ला, इथे मजबूत आहे शिवसेनेचा किल्ला. शिवसैनिक ही चिवट जात आहे, कटेंगे लेकिन पीछे नहीं हटेंगे अशी आमची जात आहे. आणि इथे बसलेले हे सगळे मावळे आमच्याशी युती करण्याचे शेवटपर्यंत पप्पी घे पप्पी घे पप्पी घे पप्पी घे, आणि आम्हाला लगेच सोडून दिलं. त्यांना वाटलं आता शिवसेनेचं काहीच राहिलं नाही, Shivsena आता संपली आहे. पक्ष संपू शकतात, संघटना संपू शकते, पण विचार संपू शकत नाही. Shivsena ही विचारावर चालणारी संघटना आहे. मी कोण होतो? कोण Gulabrao Patil? कहाँ का Gulabrao Patil? आंखें होकर भी बने अंधे तो बिजली गवार क्या जाने, जिस अंधे को चिराग नहीं मालूम वो उजाला क्या जाने, जिसे लड़ना नहीं मालूम वो तीरे तलवार क्या जाने. कोण होते Gulabrao Patil? पानटपरी चालवायचो मी. सव्वीसाव्या वर्षी जिल्हा प्रमुख झालो, तिसाव्या वर्षी आमदार झालो, आता तुमच्या समोर मंत्री आहे. गणपती आला का पोलीस यायचे हे सगळे, दुर्गा आली का पोलीस यायचे, कुठली मिरवणूक आले की पोलीस यायचे. एकशे सात, एकशे एक्कावन्न, प्लेन चॅप्टर, तडीपार, छप्पन ब. आता आ? आप क्या है भाई, आगे गाड़ी पीछे गाड़ी, बीच में बैठा गुलाबराव गडी आय है. हे बाळासाहेबांची किमया आहे कि कोटि कोटि हिंदुस्तानियों का द्वार उठाकर मांगेंगे, सौगंध छत्रपति की खाते हैं कि भगवा ध्वज लहराएंगे. जिस धरती पर जन्म लिया है छत्रपति ने उसे हम अपनी मां कहलाएंगे. अगर उठे उस धरती पर किसका भी हाथ तो उसके हाथ काट दिए जाएंगे. सौगंध छत्रपति के खाते हैं कि भगवा ध्वज लहराएंगे. या Shivsena प्रमुखांनी टपरीवाल्याला, चायवाल्याला, रिक्षावाल्याला, भंगारवाल्याला अशा लोकांना मोठं केलं.
हे काय यांच्या बापजाद्यापासून सगळे यांचं आहे. हे श्रीमंत लोक आहेत. Shivsena ही सर्वसामान्य माणसांची Shivsena आहे. एम I am शी युती, बापरे काय प्रेम आहे हो तुमचं. एकीकडे भगवा झेंडा सांगायचा, एकीकडे विचारांची लढाई सांगायची, आणि नंतर म्हणले आमदारांनी चूक केली म्हणून त्याला कारणे दाखवा नोटीस दिली. एवढा अज्ञान आमदार आहे. प्रकाश भारसाकळे हे सातव्या टर्म आमदार आहे, त्यांना कळत नाही का युती कोणाशी करावी, I live कोणाशी म्हणावं. इकडे मुसलमानांना वाईट म्हणायचं आणि तिकडे मुसलमानांना जवळ करायचं. आमचं मुसलमानांशी वैर नाहीये. बा Shivsena प्रमुख काय सांगायचे, इस देश में रहना होगा तो वंदे मातरम कहना होगा. हरा है अल्लाह का, भगवा है भगवान का, सफेद है ईसाई का, उसमें बना है तिरंगा हिंदुस्तान का. हे म्हणणारे Shivsena प्रमुखांनी आम्हाला शिकवलंय. मुसलमानांच्या आम्ही विरोधात नाहीये, पण जो मुसलमान पाकिस्तानमध्ये पाऊस पडत असेल आणि हिंदुस्तानमध्ये छत्री उघडत असेल त्याच्या आम्ही विरोधात आहोत. आम्ही मुसलमानांच्या, माझ्या नगरपालिकेची निवडणूक झाली, पाच मुसलमान धनुष्यबाणावर निवडून आले. म्हणजे देना नाही तान, जोर जोर से तान बोल धनुष्यबाण. Ahilyanagar चा काया पलट करण्याची क्षमता ही Eknath Shinde मध्ये आहे. शरीर एकसारखं राहिलं तर ते बरोबर चालतं. मुंडकी कोणाची, कंबर कोणाचं, हातपाय कुणाचं, मग डान्स कसा होईल, मग चालणं कसं होईल? नगर विकास खातं Eknath Shinde कडे, इथली महापालिका जर शिवसेनेकडे आली तर येणारा पैसा डायरेक्ट येणार. शहराचा पार्किंगचा प्रश्न तुम्ही इथे सांगितलाय, मी तुमचा पोस्ट म्हणून इथे आलो आहे, मी एक जबाबदार मंत्री म्हणून आलो आहे. मी अकरा वर्षापासून मंत्री आहे. मी जे बोलेल ते शंभर टक्के शिंदे साहेबांना करून आणण्याची जबाबदारी ही गुलाबराव पाटलाची आहे. घरपट्टी किती वाढवली, किती वाढवली घरपट्टी. घरपट्टीचाही प्रश्न सोडवण्याची जबाबदारी ही आमची आहे. आता यांना स्वप्न पडायला लागले की बस आले, पाच निवडून आले म्हणजे आम्ही आलो. असं नाही हो, ते पाच काय करणार आहे तुमचं तुम्हाला माहित नाही. चार खांदे होतील ना, मटकं घेऊन तुमचा कार्यक्रम करून टाकतील.
इथे जी लढाई आहे ती विचारांची लढाई आहे. या ठिकाणी शहरामध्ये जो दहशतवाद, दडपशाही चालली आहे, माझा पोलिसांना आव्हान आहे, आम्हाला दाबू नका, आम्ही चेंडू सारखे आहेत. जेवढे दाबाल तेवढी उंच उडी घेणारे कार्यकर्ते आम्ही आहोत. केस बीस आमच्याकरता काय नाही हो, काय नाही. माझ्यावर पस्तीस केसेस होत्या. I love you cases. Case कोणावर होती? मर्दावर होती केस. आम्ही काय बलात्काराच्या केसेस नाही झाल्या आमच्यावर, चोरीच्या नाही झाल्या, दरोड्याच्या नाही झाल्या. आंदोलन, आंदोलन हा आमचा स्वभाव आहे. सक्रिय कार्यकर्ता असणं आमची ही जीवन आहे. बाळासाहेबांचे विचार तेवत ठेवणं हे आमचं काम आहे. राष्ट्रप्रेमी हे आमचं शरीराचं रक्त आहे. आम्ही असे तसे नाही आहोत. हवाओं को निगलना चाहते हैं, हद से भी गुजरना चाहते हैं. अरे किनारों की हिम्मत तो देखिए, ये समंदर को निगलना चाहते हैं. अरे जा तुम्ही तिकडं. या बाया किती हुशार आहे तुम्हाला माहित नाही. माझ्या आमदारकीत मला ऐंशी टक्के बायांनी लीड दिलं, ऐंशी टक्के बायांनी. या जरी कोणत्या बी पक्षाच्या असल्या तरी बटन दाबताना सांगतील पंधराशे कोण देतो, जो पंधराशे देईल त्याच्याच मागं मी राहील. असे आमच्या बहिणी आहेत. या लाडक्या बहिणी काही साध्या नाही आहेत. मी जेव्हा निवडणुकीला उभा राहिलो, पोलीस रिपोर्ट घेतलं, किती मतांनी येईल म्हणलं मी, म्हणे पंचवीस एक हजारांनी याल तुम्ही. पेट्या खुलल्या तर मी साठ हजारांनी आलो. पाहिलं तर लाडक्या बहिणी दाब बटन दाब बटन, खाल्लं त्यांचं बटन आणि दाबलं यांचं बटन, ऐशी परिस्थिती झाली. तर Ahilyanagarवाले तर स्वाभिमानी लोक आहेत. Ahilyanagar हे अहिल्याबाईंचं नगर आहे, जिनं देव देश आणि धर्माकरता काय केलं हे आपल्या सगळ्यांना सांगण्याची मला गरज नाही आहे. आणि त्या गावामध्ये मी Shivsena सांगावी ही पण गरज नाही आहे. माझ्या एका प्रचार सभेत अनिल भैया आलते आणि मोरेश्वर सावे खासदार होते, ते आलते. त्यामुळे इथे काय Shivsena सांगायला Gulabrao Patil आला नाही आहे. फक्त चार दिवस जागे राहा, भूत येतील, आबू आबू करतील, दरवाजा उघडतील, नमस्कार करतील, बाकी काय करतील तुम्हाला सांगायची गरज नाही. पण अशा लोकांच्या भूलथापांना बळी पडू नका. पैशानं राजकारण झालं असतं तर या देशाचा पंतप्रधान टाटा बिर्ला राहिला असता. पैशानं राजकारण झालं असता तर या देशाचा आमदार खासदार सुद्धा श्रीमंत माणूस फॅक्टरीवाला राहिला असता, आमच्यासारखा टपरीवाला आमदार झाला नसता. त्यामुळे तुम्हाला मी सगळ्यांना आव्हान करायला आलो आहे, जागते रहो, रात नहीं अभी दिन भी जागने वाली बात है. राष्ट्रवादी आणि भाजपची युती आणि तिकडे अजितदादांना सतवलं जात आहे. तेच म्हणता मग काका मला वाचवा ना, काका मला वाचवा ना. तिकडे काका वाचवत आहे, इकडे पोरगा युती करतोय, तिकडे नाही करतोय. माझ्या जमलेल्या माझ्या सगळ्या Ahilyanagar च्या लोकांना माझी विनंती आहे, गव्हर्नमेंटचं मेडिकल कॉलेज या ठिकाणी मंजूर करणार, मंजूर करणार. जागा निश्चितीकरणाकरता जेवढे आवश्यक प्रयत्न आहेत तेवढे सुरू आहेत. शिंदे साहेबांना आम्ही विनंती करणार आहोत की Ahilyanagar मध्ये मेडिकल कॉलेजची अत्यावश्यक गरज आहे. आमचे एकोणपन्नास शिलेदार उभे आहे. मी जादूगार नाही, संत नाही, महंत नाही, पण मी चेहरे ओळखतो. जसा गावामध्ये गारुडी येतो, अब गांव में सांप की और मुंगूस की लड़ाई होने वाली है, जिसके जेब में है आठाना डाल दो चौवाना, नहीं तो आपका जेब जल जाएगा. लोक दनादन पैसे टाकताना एकाचा खोटा शिक्षा जळतो. खेळ संपायल्यानंतर लोक विचारतात, दाखवा सापाची आणि मुंगूसची लढाई. त्यावर तो म्हणतो, मेरे पापी पेट का सवाल था इसलिए मैंने झूठ बोला. तशी हे साप आणि मुंगूस आता एकत्र झाले आहे. हे डमरू वाजवतील, देखो देखो देखो. पण तुम्ही हुशार आहात. प्रवेश करणारे पाहिले मी सगळे मजबूत, नगर तसं मजबूतच आहे, सगळे पैलवान. हा बाबू शेठ टायरवाला का साधा होता का? हे लय कलाकार होत. सांगायचा अर्थ असा आहे, या निवडणुकीमध्ये काही जे पंटर लोक आहे ना, त्यांचे चहापेक्षा केटली गरम, ते जास्त आगाऊपणा करतायत. तुम्ही फक्त धीर धरा. चार दिवस निवडणुकीचे आहे, गावा घरा घरापर्यंत धनुष्यबाण. जे आमचे अकरा पुरस्कृत उमेदवार आहे त्याच्यामध्ये प्रभाग क्रमांक एक मध्ये, दोन मध्ये उषा शिंगारा दिवे आहे, सांगळे अश्विन विलास आहे, दहीफडे अशोक आहे, गायकवाड धनश्री आहेत, खामकर अमित आहे, धस विमलताई आहे, कोतकर हर्षवर्धन आहे, ननावरे गौरी आहे, खैरे दत्तात्रय आहे, यादव संदीप आहे. एकानं तर मला छत्री दिली, ऐशी छत्री खोलली. हे सुद्धा आपले पुरस्कृत उमेदवार आहे. एकोणपन्नास त्यांनी आता गुलगुले सुरू केले, हमारी आएगी हमारी आएगी. नाही बाबा नाही, Shivsena शिवाय इथली पंगत कोणाचीच बसू शकत नाही, हा विश्वास माझ्या मनामध्ये आहे. त्या माझ्या लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे, ज्या Eknath Shinde यांनी सगळ्यांचा विरोध घेऊन अर्थ असं होऊन जाईल, पैशाचं तसं होऊन जाईल, तरी लाडक्या बहिणींना सोडलं नाही, तुम्ही त्यांना सोडू नका. आणि तुम्हा लाडक्या भावांना, लाडक्या तरुणांना माझी विनंती आहे की Gulabrao Patil म्हणले इकडे येणारच नाही. खरं म्हणाल गेलं तर आम्हाला क्लिअरन्स एक तास मिळाला नाही आणि हेलिकॉप्टरमध्ये तासभर बसून होतो. अकरा वाजेची सभा पावणे तीन वाजेपर्यंत इथे लोक बसलेले आहेत. ही सभा जर त्यांची असती ना तर इथं Gulabrao Patil एकटाच असता, मंडपात कोणीच राहिलं नसतं. पण शिवसेनेवर असलेलं तुमचं प्रेम, Eknath Shinde साहेबांवर असलेलं तुमचं प्रेम, किती भोळा आहे आमचा शिंदे साहेब. तेच कपडे, तीच दाढी, तेच बूट, अजूनही तसाच आहे. लोकांच्या मनातला मुख्यमंत्री, लोकांना आवडणारा साधा सुधा. काल परवा कुठे बारा नगरसेवक निवडून आले काँग्रेसचे, दुसऱ्या दिवशी भाजपमध्ये, भाजप काँग्रेस प्लस युती. काय चाललंय? आपल्याला गरज नाही हो कोणत्या पक्षाच्या लोकांना घ्यायची, आपल्या विचाराच्या लोकांना घ्या. तुम्ही म्हणे काँग्रेस संपवून टाकणार, अरे काँग्रेस भाजपमध्ये वाढवतोय तुम्ही. हे कधी पळून जातील आपल्यापासून सांगता येत नाही. हे सत्तेसाठी येणारे लोक आहेत, सत्तेसाठी सतराशे साठ, पण आमच्यासाठी एकच हिंदू हृदय सम्राट ज्यांचं नाव होतं बाळासाहेब ठाकरे. म्हणून मी माझ्या बांधवांना विनंती करणार आहे की आपण पैशाचे आमिष येतील, पार्ट्या चालतील, जे जे काय आमच्याकडे तर काही ठिकाणी साड्या वाटल्या, साड्या माहेरची साडी, साडी शंभर रुपयाची, गोष्ट पाचशे रुपयाची. आता काय काय आमिष चालले आहे, या आमिषांना बळी पडू नका. आपल्याकरता रात्री उठतो कोण? पहिले नगरसेवकाला नगरपिता म्हणायचे, पण नगरपिताचं नाव बदलवून जर कोणी केलं असेल तर त्यांचं नाव आहे बाळासाहेब ठाकरे, ज्यांनी नगरपिताचं नाव नगरसेवक केलं. नगरचा अर्थ काय? न म्हणजे नळ, ग म्हणजे गटर, र म्हणजे रस्ता, गटर वॉटर मीटर. आई ही निवडणूक लोकसभेची नाही, ही विधानसभेची नाही, ही आपल्या वॉर्डाची निवडणूक आहे. आपल्याकरता रात्री बेरात्री कोण उठतो, दवाखान्याचं काम कोण करतो, रक्तदान करण्याकरता कोण पुढे असतो, कोणी समोरून चालून आला तर आपल्याकरता सुरक्षा कोण देतो, याची ही निवडणूक आहे. आता कोणतेही वेगळे मुद्दे, दिल्लीमध्ये काय झालं, अमुकमध्ये काय झालं, हे मुद्दे सांगण्याची ही निवडणूक नाही आहे. ही निवडणूक माझ्या प्रभागामध्ये माझ्याकरता अर्ध्या रात्री कोण आहे, कोण माझे काम करू शकतो, त्याचं एकच पक्षाचं नाव आहे शिष्यबद्ध, म्हणजे Shivsena. शी म्हणजे शिस्तबद्ध, व म्हणजे वचनबद्ध, से म्हणजे सेवाभावी आणि ना म्हणजे ना मर्दांना जिथं स्थान नाही ती मर्दांची संघटना म्हणजे Shivsena. त्या शिवसेनेच्या उमेदवाराचं धनुष्यबाण आहे. मर्यादा पुरुषोत्तम रामाच्या हातात धनुष्यबाण, कुंतीपुत्र अर्जुनाच्या हातात धनुष्यबाण, तोंड घेऊन ठेवला मी आता बाण. आणि मला खात्री आहे की आपण सगळेजण एवढा वेळ जे थांबलात ते याचं थांबण्याचं कारण हेच आहे की पुढच्या काळामध्ये येणारी जी निवडणूक, काही लोक सांगतात Shivsena, आपण आता नगरपालिकेच्या निवडणुका पाहिल्या, आमच्या जळगावमध्ये सात नगराध्यक्ष आमचे आले, सात, पंधरा ठिकाणी आम्ही लढलो, सात ठिकाणी आमचे नगराध्यक्ष आले. साठ ठिकाणी महाराष्ट्रात नगराध्यक्ष आणले, साठ आमदार, आठ खासदार. अडीच वर्षामध्ये कोणत्याच पक्षाला एवढं यश येत नाही एवढं एकनाथ शिंदेच्या पक्षाला यश आलंय. आम्हाला म्हणतात ते गद्दार, ओके खोके. अरे आम्ही आमचं हिंदुत्व सोडले नाही, बाळासाहेबांचे विचार सोडले नाही. की अभिमान धरू बलिदान करू, शिवरायांचा भगवा ध्वज इंच इंच चढवू, अन्याय घडो शेजारी की दुनियेच्या बाजारी, धावून तेथे या जाऊ, स्वतंत्र मंत्र हा गाऊ, शिवरायांचा भगवा ध्वज इंच इंच चढवू. त्या शिवरायांचे आम्ही माळव्यात आणि त्या माझ्या मावळ्यांना, या माझ्या भगिनींना मी ही विनंती करण्यासाठी आलोय की ते काही आमिष दाखवतील, कार्यकर्त्यांवर दबाव टाकतील, दबावाला बळी पडू नका. पोलीस बांधवांना माझी विनंती आहे, अरे वेळ बदलतो, आमची बी वेळ बदलली. जे पोलीस आम्हाला हातकंड्या घेऊन जेलमध्ये टाकायचे, आम्ही बी एक एक वर्ष जेलमध्ये राहिलोय, नाही प्रॅक्टिस केली आम्ही.
बॅचलर ऑफ जेल, जसं बी एस सी म्हणजे bachelor of science, B com म्हणजे बॅचलर ऑफ कॉमर्स, आर्ट म्हणजे बॅचलर ऑफ आर्ट, शिवसैनिक म्हणजे बॅचलर ऑफ जेल. त्याच्यावरही पत्रकारांनी मला टीका केली, टीका केली. रेकॉर्ड येणार आहे माझं, गेल्याचं रेकॉर्ड आहे. मग कशा करता गेला, काय गेला, तपासणी कशा करता करून गेला? नगरमध्ये काय असे सगळे साधे आहेत का? हे हे सगळे मसाला डोसा आहे. इकडं इकडे हे सगळं आडदांड वृत्तीचे, खुनशी प्रवृत्तीचे असं टाकायचे पोलीस आमचे. हे आडदांड प्रवृत्तीचे आहे, खुनशी वृत्तीचे आहे, यांच्या विरुद्ध गावात कोणीच साक्षी देत नाही. हे आमच्या विरुद्धचे वाक्य आहेत. आणि आज तुम्हाला मी तेच सांगायला आलोय, तुम्हाला अहिल्यानगरचा विकास करण्याकरता कोणत्या खात्याची गरज आहे? तर नगर विकास. आणि नगर विकास कोणाकडे? तर एकनाथ शिंदेकडे. Eknath Shinde साहेबांनी या नगरमध्ये पहिलेही चमत्कार केलाय. तीन वेळेस महापौर त्यांच्या साक्षीने या शहरात बसलाय. आता तुम्हाला माझी विनंती, जरी ते आले नसले तरी त्यांचा दूत म्हणून मी आपल्याला हात जोडून विनंती करण्यासाठी आलोय की येणाऱ्या या निवडणुकीमध्ये जिथं धनुष्यबाण दिसेल तिथं आपलं बटन दाबा. जे पुरस्कृत आमचे उमेदवार आहेत त्यांच्या ज्या निशाण्या वेगळ्या वेगळ्या निशाण्या जरी असल्या तरी ते शिवसेनेचे पुरस्कृत उमेदवार आहे. त्या सगळ्यांना आपण विजयी करा. वेळ भरपूर झालेली आहे आपली, जास्त वेळ घेणं मला उचित होणार नाही, पण आपण एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित राहिलात. आई जगदंबा तुम्हाला उदंड आयुष्य देवो, बलदंड शक्ती देवो. जो जो शिवसेनेला आडवा येईल त्याचा सत्यानाश हो. जय हिंद, जय महाराष्ट्र.